तर नमस्कार मंडळी, आज सुरुवात करूया लक्ष्मीपूजनपासून. तर हे बघा, लक्ष्मीपूजनची एकदम साधी अशी सिंपल मी पूजा मांडली होती. गावाकडं तर आमच्या इकडं लक्ष्मी म्हणजे झाडू वगैरे पुजतात, असं एवढं काही मला मी पाहिलेलं नाही अजूनपर्यंत आणि पहिल्यांदा मी माझ्या घरामध्ये अशी पूजा मांडलेली आहे. तर सगळं काही आवरलं, खूप छान असं लक्ष्मीपूजनचं. मी रांगोळी तर मला काही जमत नाही, मी आयता छाप आणला होता आणि तो छाप उमटवला आणि फुलं जरा जास्त शिल्लक होती ना, त्याच्यामुळं फुलांचं मी इथं असं रांगोळीच्या भोवती हे केलं. तर पणत्या आहे ना, कितीही वेळा लावल्या ना तरी त्या पणत्या विझून जात होत्या, थोडंसं वारं होतं. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे आम्ही लास्ट म्हणजे टेरिसच्या तिथं राहिलं, लास्ट फ्लोअरला, त्याच्यामुळे जास्त वारं लागत होतं. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी डिझाईन बनवली होती. तर आता लक्ष्मीपूजन आहे, तर सगळ्यांचे इथं पुण्यात कसं असते, सगळेजण आजच गाड्या वगैरे पुसतात आणि फटाके तर खूप जास्त प्रमाणात फोडले जातात. खरं तर तुम्ही पाहिले ना तर पुण्यात संध्याकाळी 6 वाजल्यापासून फटाके फोडायला चालू होतं, कमीत कमी 11 वाजेपर्यंत इतके फटाके फोडले गेले. कुठंसुद्धा असं म्हणजे कुठंसुद्धा असं श्वास घेईन म्हणलं तर हवासुद्धा रिकामी नव्हती, असं एवढं धूर आणि एवढं हे झालं होतं, वातावरण खराब झालं होतं फटाके फोडून. खरं तर एवढ्या फटाक्यांचे आपण सेविंग केले असते म्हणजे प्रत्येकानेच, आणि जे शेतकरी बिचारे ज्यांचे पुरात खरंच नुकसान झाले ना त्यांच्यासाठी आपण मदत केली असती तर किती छान झालं असतं. पण आता बघा, प्रत्येकाचे पैसे आहेत, प्रत्येकजण स्वतः कष्टाने कमवतो आणि प्रत्येकजणाला हौस असते फटाके वगैरे फोडण्याची, तर आपण कोण त्यांना सांगणार. तर चला पुढे बघूया आपण. तुम्ही बघू शकता कुठं आमचं ना पूर्ण आम्ही टेरेसवरनं त्याचा लुक किंवा व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करत होतो. कुठेही असं नव्हतं की ह्या ठिकाणी बाबा फटाके फोडले जात नाहीत, प्रत्येक ठिकाणी चोहो बाजूने फटाके फोडले जात होते आणि वातावरण एकदम एकदम प्रदूषित झालं होतं. खूप वेळ फटाके फोडायचे चालू होते. त्यानंतर आमचा पिलूसुद्धा खळीला आला होता फटाके फोडायसाठी, पण आम्हाला खूप भीती वाटते, अजून तो छोटा आहे, जर भाजलं वगैरे तर काय करायचं, म्हणून त्याच्यासाठी आम्ही जास्त त्याला फटाके नव्हते आणले, थोडेसेच आणले होते. पण बघा आता शेजारी पाजारी मुलं वाजवायला लागली की छोट्या मुलांचं कसं असते. तर हे बघा, अशा पद्धतीने आम्ही आमचं घरसुद्धा सजवलेलं होतं. काकांनीसुद्धा पूर्ण घराला खूप छान अशी लाईटिंग केलेली होती. तुम्ही एकदा व्ह्यू बघून घ्या, खूप भारी आणि मस्त वाटत होता. तुम्ही पाहू शकता बघा, अशा पद्धतीने वेगवेगळी लाईटिंग होती आणि छान असा व्ह्यू येत होता लाईटिंगमुळं. त्याच्यामुळं दिवाळी असल्यासारखं वाटत होतं. गावाला कमी आणि इथं जास्त दिवाळी असल्यासारखं ह्या लाईटिंगमुळं, संध्याकाळच्या वातावरणामुळं वाटत होतं. आणि पुण्यात एकदम गर्दी कमी झाली होती, सगळेजण गावाला गेले होते, कुठं ट्रॅफिक नाही, कुठं काही नाही, एकदम पूर्ण मोकळं मोकळं असं वाटत होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने असं आमच्या रूमच्या आजूबाजूचा व्ह्यू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे फटाके फोडण्याची सगळीकडे बघल तिकडं फटाकेच फटाके होते, त्याच्यामुळं पूर्ण 3 तास 3.5 तास फटाकेच फोडले जात होते. ना टीव्हीचा आवाज येत नव्हता, ना मोबाईलचा आवाज येत नव्हता, इतके जोरजोरात फटाके होते.
तर हा होता लक्ष्मीपूजनाचा दिवस. त्यानंतर आम्ही काय केलं, थोडेसे फोटो वगैरे काढले. मी, पिलू आणि पिलूचे पप्पा यांनी सगळ्यांनी फोटो काढले. त्याच्यानंतर पिलूने थोडेसे फटाके देखील उडवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्याला पण खूप हौस होती. तर हा ड्रेस आम्ही त्याच्यासाठी सिलेक्ट केला होता. कसा वाटतो त्याला हा ड्रेस मला नक्की सांगा. आणि हा ड्रेस आम्हाला 2200 रुपयांना पडला होता. जॉकेट, पॅन्ट आणि आतमध्ये टी शर्ट असं होतं. त्याच्यानंतर मी एक दोन फुलझडीचे ते वाजवण्याचा प्रयत्न केला. मला जास्त भीती वाटते, परंतु तरीही मी पहिल्यांदा असं काहीतरी ट्राय केलं आहे. मला अजिबात आवडत नाही फटाके वगैरे फोडायला, पण पिलूच्या नादाने मी सुद्धा ह्यावेळेस चान्स मारून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, मला खूप भीती वाटते फटाक्यांची. तर अशा पद्धतीने आम्ही लक्ष्मीपूजन घरचं साजरं केलं आणि त्याच्यानंतर आम्ही आमची गाडी पूजण्यासाठी जाणार होतो. गाडी आमची ना वेअरहाऊसला जिथे म्हणजे काम असते ना तिथेच असते, त्याच्यामुळे आम्ही तिकडे जाणार होतो पूजण्यासाठी गाडीला. तर चला म्हणलं आधी गाडी पूजून येऊया. तर गाडी वगैरे आम्ही पूजून इकडे लक्ष्मीपूजनलाच पूजतात गाडी, पाडव्याचं मला नाही माहिती, पण लक्ष्मीपूजनला संध्याकाळी सगळीजण आपली लक्ष्मीला पूजत असतात. तर आम्ही गाडी वगैरे पूजून आलो, तिथंही एक दोन फोटो काढले आम्ही. आणि अशा पद्धतीने आमचं काय झालं, लक्ष्मीपूजन साजरं झालं. तर फोटो हे पिलूला खूप जास्त आवडतात, सगळ्यात जास्त. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सगळं काही आवरलं आणि लवकरच घरी जायचं होतं म्हणून घरी निघालो. भाऊबीजेसाठी तरी घरी गेलं पाहिजे, त्याच्या अनुषंगाने आम्ही घरी गेलो. चाललो होतो घरी. तर हे बघा, हे असा दिवे घाटाच्या तिकडचा लुक होता, तुम्ही पाहू शकता, मस्त असा लुक होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्त्यावर कुठंसुद्धा ट्रॅफिक नव्हतं, एकदम मोकळं मोकळं वाटत होतं की नाही, असं वाटत होतं एकदम गावाकडं फिरतोय. एवढं म्हणजे घाटात वगैरे किती ट्रॅफिक असतं किंवा खाली फुरसुंगीच्या तिथं पण किती ट्रॅफिक असतं, पण ह्यावेळेस एकदम पूर्ण असा रोड एकदम मोकळा होता. आणि मग काय पटापटा आम्ही आवरलं सगळं आणि गेलो. त्याच्यानंतर जास्त वेळ गाडी बसून बसून भूक लागली होती, तर चला म्हटलं कुठंतरी पोटपूजा करूया, म्हणजेच जरा बरं वाटेल. आणि कंटाळा पण आला होता गाडीवर बसून, त्याच्यामुळं आम्ही थोडासा नाश्ता करायला गेलो. तर हे लोणंदमधील मिसळचं सेंटर आहे, तिथे गेलो होतो आम्ही. त्याच्यानंतर थोडासा नाश्ता देखील आम्ही केला. तर हे आमच्या कारभाऱ्यांनी मागवलं होतं, त्यांना जे आवडतं ते. मी आणि पिलूंनी तर फक्त वडापावच खाल्ला. तर पेटपूजा झाल्यानंतर थोडा वेळ बसलो आणि पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर 5-10 मिनटं रेस्ट केली आणि चला म्हणलं पुढचा प्रवास सुरू करूया, कारण थांबून पावसाचं वातावरण होतं. थांबल्यानंतर ना एकतर टू व्हीलरवर आहे आम्ही, पिलू आहे त्याच्यासोबत, त्यामुळं त्यामुळं कुठं जास्त वेळ थांबणं चुकीचं होतं. त्याच्यानंतर आम्ही ना एकतर आम्हाला दिवाळीत म्हणजे असं जेव्हा कधी घरी येतो ना तेव्हाच आम्हाला देवाला जायला टाईम मिळतो, कारण असं स्पेशली देवाला जायचं म्हणून टाईम मिळतच नाही. तर घरी जायचं होतं म्हणून आम्ही जाता जाता फलटणमधील कांबळेश्वर आहे ना, तिथं आमचं जे कुलस्वामिनीचं मंदिर आहे म्हणजे भिवाई माताचं, तिथं गेलो मंदिरामध्ये. आणि खूप छान असं तिथं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. जे काही कोणी धनगराचं आहे ना, म्हणजे त्यांना सगळ्यांना माहीत असेल की हे मंदिर कुठं आहे किंवा काय. म्हणजे धनगराच्या माणसांचे ना देव एकदम छान असे असतात, म्हणजे कोणी नावं ठेवतं किंवा काय, पण खूप मस्त असं देवांचं हे असतं या. तर हे बघा तुम्ही बघू शकता, पिल्लू पुढं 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 चालत होता. भिवाई मातेच्या दर्शनाला गेलो होतो आम्ही तिथं. पहिल्यांदा आमच्या इकडे भिवाईला जातात. आमचं सासरकडचं जे आडनाव आहे ना ते वाघमोडे आहे, त्याच्यामुळे आम्हाला तो कुलदैवत आहे, त्यामुळे आम्ही तिथं जात असतो पहिल्यांदा पाया वगैरे पडायला. तर इथं आहे ना त्या 7 भगिनी आहेत, म्हणजे 7 देवी आहेत. इथं तुम्ही ओटी वगैरे सात खणीच ओटी वगैरे भरायची असते इथं. तर तुम्ही बघू शकता, थोडासा मी लुक तुम्हाला दाखवते इथला. त्याच्यानंतर खाली आहे की नाही छान असं नदीच्या तिथून पायऱ्यावरून उतरून जायचं आणि हातपाय वगैरे धुवून यायचं असतं. म्हणजे थोडक्यात ती नदीच आहे, भीमा नदी का काय नक्की मला माहीत नाही, पण नीरा भीमा जे म्हणतो ना आपण तीच आहे ती नदी. तिथं येऊन तिथं मोठं रूप, एवढं काही मोठं नाही पण बऱ्यापैकी मोठं आहे. मग तिथं जाऊन खाली पिल्लू आणि पिल्लूच्या पप्पाने हातपाय ते धुतले. त्याच्यानंतर मी पण गेले खाली. पिल्लूला इथं मासे पकडायचे होते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि तिथं पलीकडच्या बाजूला म्हणजे पलीकडच्या किनाऱ्याला लोक मासे पकडत होते, त्यामुळे पिल्लूला सुद्धा मासे दिसले होते तिथे. तर अशा पद्धतीने इथं हे देव खूप असं मान्यता मानलेलं देव आहे किंवा मान्यताचं देव आहे, देवस्थान आहे म्हणजे. आणि नवसालासुद्धा खूप पावतं हे देवस्थान. तर अशा पद्धतीने आम्ही दर्शन वगैरे घेतलं, हातपाय वगैरे धुतले. खूप छान असं पाणी होतं तिथं, मस्त असं पाणी होतं. तुम्ही बघू शकता इकडचा लुक. मी पण हातपाय धुवून घेतले. आणि अशा पद्धतीने बघा आमचं इथलं काय दर्शन झाले. वर्षातनं एकदा का होईना पण देवीला आम्ही जाऊन आलो. म्हणजे सणांच्या निमित्ताने का होईना पण आमच्या आणि देवीचं दर्शन एकदम म्हणजे दोन्ही कामं एकदम झालेले आहे, त्याच्यामुळे सगळं काही बरं वाटायला लागलं. आणि त्याच्यानंतर आता पिलूच्या आत्याच्या घरी जायचं होतं, त्यामुळे आम्ही पटापटा आवरलं, कारण इथंच आम्हाला 4-4:30 वाजल्या होत्या. तर हे बघा अशा पद्धतीचं मंदिर आहे. मंदिर खूप मोठं आहे, आणखीन थोडं निम्मं अर्धं बांधकाम चालू आहे त्याचं. खूप छान असं मंदिर आहे.